नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील आणि त्याला माचरटवाडी पण म्हटलं जातं. त्या ठिकाणी कोथिंबीरच्या फळाला भेट दिली असता अ, तिथे काही व्यापारी आलेले आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की ह्या कोथिंबीरचा व्यापार ते कसे करतात, त्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी बात करणार आहोत. सर, आपण आपलं नाव सांगा.
गणी मेहताब बागवान,
बरं, आपण कुठून आलात?
लातूर.
लातूरवरून आज तुम्ही माचरटवाडीला आलेला आहात.
हम्म.
आता हा फड तुम्ही घेण्यासाठी आलेला आहात.
हो.
तर आता हे असे फड तुम्ही अं, पूर्ण जिल्ह्यातून क- खरेदी करत असाल?
हा, लातूर जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा.
बर, दोन जिल्ह्यामधून खरेदी करता. आपण हे खरेदीचं काम किती वर्षापासून करता?
दोन हजार सात पासून करतो.
दोन हजार सात म्हणजे जवळपास एक पंधरा वीस वर्षाच्या पेक्षा जास्त झालेलं आहे.
हम्म.
आता वीस वर्ष होत आहे समजा, आता अठरा वर्ष झाले.
हो. अठरा वर्ष झाले.
तर सतरा अठरा वर्षाचा सरांचा अनुभव आहे आणि ही शेतकऱ्याला सुद्धा माहिती देण्यासाठी आपण हा विषय करतोय की बाबा अं, आपण व्यापाऱ्याला कोथिंबीर दिली तर कशी दिली पाहिजे, काय नाही, ते सर आपल्याला बऱ्यापैकी सांगतील. तर तुम्ही किती वयाची कोथिंबीर खरेदी करता?
पस्तीस छत्तीस दिवसाची कोथिंबीर खरेदी करू शकतो.
छत्तीस दिवसापासून पुढं किती दिवसापर्यंत?
पुढं चाळीस दिवसापर्यंत निघून जाते.
अच्छा.
पस्तीस छत्तीस दिवसाला खरेदी करतो, दोन चार दिवसानंतर माल काढतो आम्ही.
हम्म. बर, आता ही काढणी आणि हे सगळं गट्टे बांधणे वगैरे सगळं तुम्ही करता, तुमची टीम असते का शेतकऱ्याची असते?
हा. हा, आमची टीम असते.
बर बर. आता याचा भाव कमीत कमी आतापर्यंत किती लागलाय आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत दिला तुम्ही शेतकऱ्यांना?
त्याचा भाव सांगू शकत नाही, कधी बी काय होऊ शकतो.
हो हो.
आता समजा सरासरी दोनशे रुपये कॅरेट आहे, तर पुढे चालून पाचशे रुपये बी कॅरेट होऊ शकतो, कधी पन्नास रुपये बी कॅरेट होऊ शकतो.
बर. बर. अच्छा, म्हणजे आवकवर अवलंबून आहे ते.
आवक वर आहे.
हा हा हा.
आणि पुढं समजा काय बाहेरच्या मा लातूर जिल्हा सोडून बाहेर कुठं उत्पन्न जास्त असलं तर त्याचा भाव कमी होतो.
हम्म. हा.
बाहेर कधी माल नसलं तर त्याचा रेट वाढू शकतो.
अच्छा, उत्पन्नावर, एकंदरीत उत्पन्नावर भाव आ- आधारित असतो.
हम्म.
तर आवक जास्त वाढली तर भाव कमी होतो आणि आवक कमी पडली तर भाव जास्त मिळतो. साधारण सरांच्या बोलण्याप्रमाणे दोनशे रुपयापासून दीडशे रुपयापासून कॅरेट बऱ्यापैकी भाव लागतो. ते दीड हजारापर्यंत सुद्धा सरांनी खरेदी केलेला आहे.
हाय.
तर इथे भाव जसा लागेल तसंच पुढे मार्केटमध्ये तुम्ही विक्री करणार, म्हणजे ग्राहकाला ते भाव मिळणार.
हो. हो.
अच्छा, तर साधारण एक एकर मध्ये तुम्ही किती कॅरेट अपेक्षित करता?
अं, माल येण्यावर आहे सर.
तरी पण
माल जरी व्यवस्थित आलं, त्याला पाणी वगैरे चांगलं भेटलं, खात वगैरे चांगलं भेटलं, औषध वगैरे, तर कमीत कमी एकरी तीनशे कॅरेट निघतो.
हम्म. बर. एक एकरला तीनशे कॅरेट.
तीनशे कॅरेट.
हम्म.
जर त्याला व्यवस्थित देखभाल झाली नाही, काही झालं नाही, तर दोनशे बी, अडीचशे बी, दीडशे बी कॅरेट निघतो माल.
हम्म.
अच्छा, म्हणजे आता तुम्ही संबंध दोन जिल्ह्यामध्ये मार्केटला स्वतः म्हणजे अं, शेतामध्ये येऊन तुम्ही कोथिंबीरीची पारिक पारख करता आणि नंतर खरेदी करता.
हम्म. हो सर.
त्या पारखमध्ये कोथिंबीरमध्ये काय पाहता तुम्ही? म्हणजे हे असलं तर ह्याचा भाव हा, तो असेल तर ते भाव, असं काही आहे का?
हो, त्याला कसं आहे, कलर पाहिजे आणि त्याचं जी अं, जाडी पाहिजे, मुळगच पाहिजे आणि क्वालिटी चांगली हिरवी पाहिजे.
हम्म. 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 अच्छा.
असं पिवळं वगैरे राहिलं त्याचं कमी रेट होतो.
हम्म. अच्छा,
हा, एकदम क्वालिटीला क्वालिटी रेट भेटतो.
बरोबर आहे.
हम्म.
आता ह्याच्यामध्ये तुम्ही गट्ट्याचं काही वजन करून बांधता की अंदाजानेच बांधता?
अंदाजे बांधतो.
म्हणजे प्रत्येकाच्या हातात जेवढं बसेल तेवढ्यावर गट्टी.
हा, तरी पण कंपल्सरी बत्तीस पेंड्या बसतात कॅरेटमध्ये.
एका कॅरेटमध्ये बत्तीस पेंड्या.
एक एक कॅरेटमध्ये बत्तीस पेंड्या. अं, वजन येतं मिनिमम त्याचं दहा ते अकरा किलो.
अच्छा, म्हणजे तुम्ही जसं जसं माल जाईल तसं तसं पैसे देता की वन स्ट्रोक एकदा ठरलं की त्या रक्कम देऊन मोकळे?
आता जर ठरवलं आपण तर इसारच्या तोरमध्ये काही अं, दहा हजार पाच हजार असं काही देतो.
हम्म. थोडी रक्कम देणार. बरोबर.
मग ज्यावेळेस माल काढलो त्यावेळेस पूर्ण पैसे देतो.
हम्म.
जरी कोणी आमचं जवळचं शेतकरी असलं तर ती माल विकून आल्यानंतर बी देतो आम्ही पैसे.
हम्म. अच्छा, म्हणजे काही काही शेतकऱ्याकडून तुम्हाला सवलत पण मिळते.
हम्म. काही काही शेतकऱ्याकडून सवलत भेटते, एक दोन चार दिवसाची.
किती दिवसाची सवलत वगैरे असं काही असतं का? बर.
म्हणजे आपलं जवळचं शेतकरी राहिलं तर संबंधातलं, म्हणजे कमीत कमी दहा वर्षापासून संबंधातलं आहे ते, त्याने तर आपल्याला विचारत बी नाहीत पैशाचं.
हा हा, संबंधातलं. हम्म हम्म. हा, जावा घेऊन मग पैसे दे.
आम्ही स्वतः आणून अं, देतो त्यांना.
बर बर बर.
हम्म.
म्हणजे आता तुम्ही दोघेही पूर्ण वेळ हेच काम करता, भाजीपाला, आणि त्यातली त्यात तुम्ही फक्त कोथिंबीर ही फडावर जाऊन घेता आणि बाकीचं डायरेक्ट मार्केटला येता माल.
हा, हे भाजीपाला फळावर जाऊन गेला. लातूरमध्ये लातूरमध्ये GMB ट्रेडर्स म्हणून अं, आपली शॉप आहे.
फर्म आहे आपली. बर बर बर.
हा, फर्म आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या व्यापाऱ्यांनी स- आपल्याला बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे आणि कोथिंबीर जर खरेदी करायची असेल तर हे व्यापारी आपल्याला लातूरमध्ये सुद्धा भेटतील आणि हे कोथिंबीर तुम्ही लागवड करा आणि व्यापाऱ्यांना विका. व्यापारी तुम्हाला जागेवर पैसे देत आहेत, त्यामुळे याला नगदी पीक असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. अं, बागवान साहेबांनी आपल्याला मुलाखत दिली त्याबद्दल बागवान साहेबांचे मनपूर्वक आभार.
Contact number.